नाशिकमध्ये आगामी निवडणुका मनसेसोबत लढण्यावरून काँग्रेसमध्ये सावळा गोंधळ. स्थानिक पदाधिकाऱ्यांचा दावा प्रदेशाध्यक्ष सपकाळांनी काढला खोडून. मुंबई महापालिकेत काँग्रेस स्वबळावर लढणार, विजय वडेट्टीवारांची घोषणा. तर निवडणुका जाहीर झाल्यानंतर अंतिम निर्णय, हर्षवर्धन सपकाळांचं स्पष्टीकरण. वाचाळ नेते अमोल मिटकरी आणि रुपाली पाटलांना अजित पवारांचा दणका. नव्या प्रवक्त्यांच्या यादीतून वगळलं. मारहाणीमुळे वादात सापडलेल्या सूरज चव्हाणांवर मात्र विश्वास. मुंबईतल्या 227 पैकी 125 जागांसाठी मनसेची यादी तयार. Uddhav Thackeray ंसोबतच्या युतीआधी घेतला जागांचा आढावा. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर सेनेशी चर्चा करण्याची शक्यता. युवक काँग्रेसचा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याला घेराव घालण्याचा प्रयत्न. आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. फलटणमधल्या महिला डॉक्टरला न्याय मिळण्याच्या मागणीसाठी काँग्रेस आक्रमक. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड. सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची माळ. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात ICUमध्ये उपचार सुरू. प्रकृती स्थिर असल्याची माहिती.